ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. नीताताई म्हणून आहे, त्यांनी हा अनुभव शेअर केला आहे. तर त्यांनी गावाचं नाव किंवा हे आडनाव सांगू नका असं बोललेत. त्या म्हणत होत्या, गेली 6 वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे, पण मी कधीच अजून कुणाला सांगितलेलं नाही आहे की मी आईंचं करते. म्हणजे माझ्या मिस्टरांना आणि माझ्या आईला दोघांनाच माहिती आहे. बाकी मी माझ्या बहिणींना वगैरे किंवा भावाला किंवा माझे दुसरे कुठलेच रिलेटिव्ज कुणालाच नाही मी सांगितलेलं की मी आईंचं काही करते म्हणून. का तर माझी फॅमिली असं बॅकग्राऊंड आहे म्हणतात की देव वगैरे मानत नाहीत घरी, म्हणजे दोन्हीकडं सासरी माहेरी दोन्ही साईडला असं आहे की देव वगैरे अजिबात मानत नाहीत म्हणतात. आणि हे असलं काहीतरी करायला लागलं तर ते नावं ठेवतात आणि आपण करतोय तर ते आपल्याला पण कुठंतरी मागं खेचतात. अशा अशा प्रकारची माणसं आहेत. तर त्यामुळे मी काही सांगितलं नाही म्हणतात कुणाला. इवन माझ्या बाबांनासुद्धा मी सांगितलं नाही, त्यांनासुद्धा ही गोष्ट न आवडणारी आहे. तर पण आईंनी इतकं जवळ घेतलं म्हणल्या, एक दिवस सगळ्यांना विश्वास बसेल की म्हणजे ही जी करत होती किंवा करते ते अगदी योग्य आहे, असं एक दिवस सगळ्यांना विश्वास बसेल असं त्या म्हणत होत्या. तर ही गोष्ट खरंच खरी आहे. मी त्या गोष्टींमधून गेलेली आहे. तर त्या म्हणतात 6 वर्ष झाली म्हणतात, असं झालेलं होतं की म्हणजे घरी प्रॉब्लेम सुरू होते आणि आम्हाला घराबाहेर पडावं लागलं. म्हणजे सासरी प्रॉब्लेम सुरू होते. बरेच वर्ष प्रॉब्लेम चालू होते, जवळजवळ 7-8 वर्ष प्रॉब्लेम चालू होते म्हणल्या. आणि मग त्याच्यातनं आम्ही बाहेर पडलो की नको उगीच भांडणं पण नको, रोज रोज उठून हे पण नको. तर माझे मिस्टर बरेच दिवस म्हणत होते की म्हणजे वर खाली असं होतं आमचं, तर वरती तरी मी राहतो वगैरे असं चाललेलं होतं. तर ते सासूबाईंचं म्हणणं होतं, ते वरचं तर मी कुणालाच नाही देणार, इथंच व्यवस्थित राहायचं असलं तर राहा, नाहीतर बाजूला राहायचं. वरचं मी एकतर भाड्यानं देणार किंवा मी माझी मुलगी कधी पण येईल तिच्यासाठी ते ठेवलेलं आहे, असं ते होतं म्हणल्या. त्यामुळे मग आम्ही बाहेर पडायचा निर्णय घेतला आणि आम्ही भाड्यानं राहायला लागलो. तर त्यावेळेला अशी कंडिशन होती म्हणल्या की तितकासा पैसा नव्हता.
म्हणजे माझ्या मिस्टरांचे सॉरी, मिस्टरांचा पगार तेवढा नव्हता की त्यांनी काहीतरी खूप चांगलं घर घेऊ शकतील वगैरे असं काही नव्हतं. तर वन रूम किचन आम्ही घेतलं. 2 मुलं होती म्हणल्या, वन रूम किचन घेतलं आम्ही भाड्यानं आणि आम्ही राहायला लागलो. आम्ही ज्यावेळेला भाड्यानं राहायला लागलो, एकत्र फॅमिली असल्यामुळं, त्याच्यानंतर सासरे माझे चांगल्या ह्याच्यामध्ये असल्यामुळं आणि शेतातलं भरपूर हे असल्यामुळं, शेती आमची भरपूर असल्यामुळं ते आम्हाला तिथं अगदी व्यवस्थित सगळ्या गोष्टी होत्या. पण ज्यावेळेला बाहेर राहायला लागलो, सगळं विकत आणावं लागायला लागलं आणि विथ भाडं भरायचं, मुलांचे शिक्षण, ह्या गोष्टींमुळं पैसा खूप कमी पडायला लागला म्हणला. अडचणी ह्या हे व्हायला लागल्या, खूप इकॉनॉमिकली प्रॉब्लेम यायला लागले. आणि मग अशात आम्ही जिथं रूम घेतलेली होती त्या तिथं एक शेजारी आमच्यासारखंच त्यांनी पण रेंटवरच राहत होते म्हटलं, तर त्या आईंचं करत होत्या. तर मी म्हणजे 1-2 वेळा आम्ही असंच सणावाराचं वगैरे एकामेकांच्या घरी जायचो किंवा संध्याकाळचं वगैरे सुद्धा कधीतरी दिसलो तर बोलत थांबायचो वगैरे. तर त्यावेळेला 2-3 महिन्यानंतर मला कळलं की त्या आईंच्या मार्गातल्या आहेत. तर त्या त्या ज्या वेळेला म्हणजे भजन करायच्या संध्याकाळचं, त्या संध्याकाळी ना भजन करायच्या म्हणलं घरी. तर त्यावेळेला मी त्यांना विचारायचे की तुम्ही हे कशाचं भजन करताय वगैरे, असंच मी त्यांना विचारायचे. तर त्या त्या सांगायचं आईंचं वगैरे करते मी आणि चांगलं असतंय वगैरे, मुलांना पण सवय लावावी लहानपणापासून, खूप चांगलं आहे आईंचं आमच्या ते. मी काय एवढं लक्ष दिलेलं नव्हतं म्हणल्या. त्या त्या जरी सांगत होत्या मला तरी पण मी काय एवढं त्याच्याकडे लक्ष दिलेलं नव्हतं म्हणल्या. पण ज्या वेळेला म्हणल्या म्हणजे असं झालं की एकदा म्हणजे त्यांची मुलगी आणि माझा मुलगा एक वयाचेच होते म्हणला. माझा मोठा मुलगा आणि त्यांची मुलगी एक वयाचेच होते म्हणला. एकदा असंच अभ्यासाला वगैरे म्हणून बसलेले होते दोघंजण म्हणला. सगळे असे ग्रुप करून बसायचे. तर तिथं अभ्यासाला बसलेले होते. मला इतकं ते त्या मुलीचं कौतुक वाटलं. म्हणजे तिनं वह्यांमधलं तिचं अक्षर म्हणा, ते वह्यांची ठेवण म्हणा, का तर आम्ही पण तिथंच बसलेलो होतो आणि ते सगळे मुलं पण तिथंच बसलेले होते आणि आम्ही पण होतो म्हणला. तर तिचं ते दप्तरातलं वह्यांचं ठेवणं, तिच्या दप्तरातलं आणि माझ्या मुलाच्या दप्तराकडे बघितलं तर इतकी घाणेरडं त्यानं ते केलेलं होतं म्हणला. आणि ते गचाळ बघून मलाच कसं तरी वाटलं. आणि तिच्या तिच्या सगळ्या म्हणजे ते कंपाससहित मी सगळ्या गोष्टींचं निरीक्षण करत होते. तर इतकं सुटसुटीत, इतकं व्यवस्थित तिनं ते सगळं ठेवलेलं होतं म्हणलं. व्यवस्थित अगदी सगळं दप्तर वगैरे सगळं अगदी. मी म्हटलं किती छान तिनं ठेवलं आहे बघ आणि तिची वही बघ कशी आहे आणि तुझी बघ कशी आहे, ते अक्षर बघ तिचं, असं मी बोलायला लागले म्हणला. तर त्या ज्या बसलेल्या होत्या ताई म्हणल्या, त्या बोलल्या, "होय, आमची मानसी मात्र ना फार आईनीच ते तिला वळण आधीपासून लावलंय. अगदी सगळ्या गोष्टीत शिस्तीत व्यवस्थित सगळ्या गोष्टी करते. दोन्ही मुली माझ्या तशाच आहेत." असं त्या बोलल्या. त्यावेळेला मी बोलले की किती वर्षापासून मुली करतात? तर नाही, माझ्या मुलींना मी लहानपणापासूनच अगदी म्हणजे ज्यावेळेला कळायला लागलं त्यांना बोलणं काय ते, त्यावेळेपासूनच मी आईंचं करायला शिकवायला लागले. आणि त्या कधीही असं म्हणजे करण्यासाठी रडल्या किंवा नाही करणार असं कधी केल्या असं मला तर आजपर्यंत आठवत नाही वगैरे. त्यांनी जे जे सांगत होते त्याच्यावरनं मी माझ्या मुलाच्यात आणि तिच्यात कंपेअर करायला लागले होते. तर ती सगळ्याच गोष्टीत ओव्हरऑल सगळ्याच गोष्टीत अगदी म्हणजे आपण म्हणतो ना परफेक्ट, तसं ती मला जाणवली म्हणल्या. आणि तिचं बोलणं, तिचं वागणं किती म्हणजे समंजसपणानं अगदी ती सगळं सांगत होती. तर म्हणजे त्यांचं त्यांचंच बोलणं चाललेलं होतं, तर ते अगदी समंजसपणानं चाललेलं होतं ते. हे बघून का नाही मला कौतुक वाटलं. मी म्हटलं, आमच्या मुलांना कधी बुद्धी यायची कुणास ठाऊक, नुसतं जिकडं तिकडं पसारा करून ठेवतात घरात. म्हणून तर त्या म्हटल्या, मी तुम्हाला किती वेळा सांगते आईंचं करा. आणि आई शिस्त लावतात मनाला, शरीराला, आपल्या पूर्ण आयुष्याला एक वळण आणि शिस्त लावतात. तर मी म्हटलं, नाही हो, मला जमत नाही आणि पोरांचं हे ते करण्यातच दिवस माझा कसा जातोय कळत नाही. एकत्र होतो त्यावेळेला वेगळं होतं थोडं, कामं वाटून असायची. आता इथं आल्यापासून सगळं एकट्यालाच करावं लागतंय. तर त्या म्हटल्या, सगळं होतंय व्यवस्थित. आता माझ्या पाठीमागं काय आहे? माझ्या पाठीमागं पण करायचंच आहे की. पण तरीसुद्धा आपल्यासाठी नाही, आपल्या मुलांसाठी तरी आपण केलं पाहिजे. कुठंतरी गुरुमार्ग असल्याशिवाय आपल्याला चांगले मार्ग सापडत नाहीत किंवा चांगल्या गोष्टी आपल्यासमोर येत नाहीत कधी. आल्या तरी त्या आपल्या हातातून निसटून जातात. असं ज्यावेळेला त्या बोलल्या, तर त्यावेळेला मी बोलत-बोलत विचारलं, काय काय करताय वगैरे ते. तर त्यांनी मला नेम सांगितलेला होता सायन्स स्मरणाचं. काय भजन करा म्हणल्या, संध्याकाळचं खूप चांगलं वाटतंय, घरात प्रसन्न पण वाटतंय, दिवाबत्ती वगैरे होत्या, भजन झाले की दिवाबत्ती झाली की एकदम प्रसन्न वाटायला सुरुवात होते, असं त्या बोलायला लागल्या म्हणल्या. तर माझ्याकडे या 2-4 दिवस आमच्या घरी करू, मग तुम्हाला भजनाची सवय होईल. आणि मी तुम्हाला सांगू म्हणला, मी ते त्यांनी तसं म्हटल्यावर का नाही, मी खरंच 5-6 दिवस त्यांच्याकडे भजनाला गेले म्हणल्या. त्या एकट्याच करायच्या, पण मुलगी त्यांची तोपर्यंत शाळेतनं येऊन प्रसाद वगैरे बनवायची किंवा काहीतरी अशी भाजी जी संध्याकाळच्याला संध्याकाळच्या वेळेला जेवणाला पण होईल आणि आईंना छान छान प्रसाद पण होईल, असं वेगवेगळं. मी म्हणायची, एवढ्या छोटी मुलीला एवढा छान स्वयंपाक वगैरे येतोय. तर त्यांनी ज्यावेळेला मला सांगितलं म्हणल्या की माझ्या मुलीला आधीपासून मी आईंच्या मार्गात हे केलेलं आहे. किचन सेवेला वगैरे पाठवायची खूप इच्छा आहे, पण अजून ती काही पूर्ण झाली नाही. पण आईंनी त्याच्या आधीच तिला खूप परफेक्ट केले सगळ्या गोष्टीमध्ये, अगदी तरबेज झाल्यात मुली माझ्या दोघी पण. असं ज्यावेळेला त्या बोलायला लागल्या, मी मुलांसाठी म्हणून हे केलं म्हणल्या, तो मार्ग पकडला आईंचा. आणि मी मुलांना पण सांगायला लागले की बालोपासना वगैरे त्यांनी जे सांगेल तसं ते करा म्हणून त्यांना शिकवायला लागले म्हणल्या, सांगायला लागले सारखं. पण मुलं काय माझ्या ऐकणाऱ्यातली नव्हती म्हणल्या. ते नाही आम्ही करणार, नाही आम्ही करणार, तूच कर, असं त्यांना आधीपासून सवय होती की आम्ही एकत्र फॅमिलीत असल्यामुळं सगळे लाडात वाढलेले होते मुलं सगळ्यांचीच म्हणल्या. आणि जरा काय बोललं तर आजी आजोबा लगेच ओरडायचे, काय मुलांवर राग काढताय का तुम्ही, घरातली कामं करावी लागतात म्हणून असं होतं. आणि त्याच्यामुळं मुलं ना थोडी आमची आगाऊ झालेली होती म्हणल्या. आणि मला त्यांची मुलं बघितल्यावर, त्यांच्या मुलींकडे बघितल्यावर कौतुक वाटायचं की आपली मुलं कशी आहेत, उद्धट आहेत आणि वळण नाही आपल्या मुलांना, असं कुठंतरी तर जाणवायला लागलेलं होतं. आणि त्यांच्या मुलींकडे बघितलं की कौतुक वाटायला लागलेलं होतं मला. आणि असं वाटायचं की आपली मुलं येतील का नाही कधीतरी आईंच्या मार्गात. तर मी म्हणायची आमची मुलं ऐकत नाहीत हो, काय हे करत नाहीत. आणि तर त्या बोलायच्या काहीतरी छान खायला बनवते, मग तुम्ही हे केलं तर मी छान खायला बनवून देते वगैरे असं बोला आणि त्यांच्याकडून करवून घ्या. कुठलं काय म्हणतात त्या, मी किती जरी म्हटलं तुम्हाला हे करून देते, तुम्हाला ते करून देते, तू कर नाही तर राहू दे, पण आम्हाला ते करायचंच नाही. असं माझी दोन्हीच्या दोन्ही मुलगा पण मुलगी पण आमची माझी तशीच करायचीत म्हणल्या. आणि त्या गोष्टीचं मला फार हे वाटायला लागलं होतं. मी म्हटलं हे आपण करायला लागलो पण येतात का नाहीत कुणास ठाऊक आईंच्या मार्गात कधी. आणि त्या मुलींसारखं होतील का, त्या दोघींसारखं माझी मुलं होतील का, का तर कौतुक करण्यासारखंच त्या मुलींचं वागणं होतं म्हणल्या. पूर्ण बिहेवियर त्यांचं दोघींचं जर बघितलं तर अगदी कौतुकास्पद होतं म्हणल्या. त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांचं सगळं ओव्हरऑल शाळेतलं म्हणा, सगळ्या गोष्टीच त्यांच्या कौतुकास्पद होत्या. मी भजनाला त्यांच्याकडे जात होते म्हणल्या शिकेपर्यंत, तर ती मुलगी म्हणला इतकं घरातलं आणि दिवाबत्ती करायच्या, सगळं सगळं घरातलं करायच्या आणि मग शाळेकडे लक्ष द्यायच्या. शाळेत पण अगदी तरबेज सगळ्या गोष्टींमध्ये. मला खूप कौतुक वाटायचं. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळं मी आईंना प्रार्थना करायला लागले म्हणल्या. मी ते भजन वगैरे शिकले, आईंना प्रार्थना करायला लागले की आई माझी मुलं तेवढी चांगली व चांगल्या पद्धतीने तुमच्या मार्गात येऊ देत आणि छान आमचं जे आहे ते व्यवस्थित हे होऊ दे, संसार माझा सुरळीत चालू दे वगैरे. का तर जसं बाहेर पडलेलो तसं कटकटी पण फार वाढायला लागल्या होत्या. का तर इकॉनॉमिकली प्रॉब्लेम त्याच्यामुळं. आणि तुम्हाला सांगू म्हटलं मी असं हे केलं, ती 2-3 वर्ष अशी सेवा केली. त्या 2-3 वर्षाच्या सेवेमध्ये मला कधीच काही फरक जाणवला नाही. पण मला ती सवय लागून गेली म्हटल्या, की आपल्याला करायचं आहे आणि मग मी ते करायची म्हटल्या. त्या वेळेमध्ये मला चांगलं वाटायचं. असं काही मग त्या 2-3 वर्षाच्या सेवेमध्ये मला काही चांगला अनुभव आला किंवा काही खूप मोठं काहीतरी चांगलं झालं, असं काहीच झालं नाही म्हटल्या. पण 3-3.5 वर्षाची ज्या वेळेला सेवा झाली पूर्ण, त्यावेळेला मात्र खूप खूप मोठा बदल झाला म्हटल्या. 3-3.5 वर्षाच्या सेवेनंतर म्हटल्या असं अचानकपणे म्हणजे काही ठरवलेलं नव्हतं की आपल्याला घर घ्यायचं आहे किंवा आपल्याला काही हे करायचं आहे, असं काही ठरवलेलं नव्हतं. का तर आम्हाला आमचं घर होतं, भांडणामुळं आम्ही बाहेर पडलेलो होतो खरं आहे, पण कधी ना कधी आपला हिस्सा तर आपल्याला मिळणार आहे. आणि बरं मग थोडे दिवस भांडण मिटलं केलं तर परत जायचं, असं माझ्या मिस्टरांचं हे होतं. पण म्हणला एक घर चालून आलं म्हणला की जिथं म्हणजे त्यांना विकायचं होतं ते आणि तयार घर होतं आणि विकायचं होतं. 1 BHK होतं म्हटलं घर आणि पुढं अंगण वगैरे खूप चांगलं होतं म्हणल्या. आणि माझे मिस्टर विचार करायला लागले. घरी येऊन त्यांनी माझ्यापुढं बोलले की असं-असं आहे आणि घर विकायचं आहे त्यांना. ते बोलल्यानंतर मला पण फार हे वाटलं, पण मी म्हटलं आपल्याला कसं जुळून येईल, आपलं तर हे आहे, हे भाड्याचं घराचं हे भरता भरता नाकी नऊ आले आणि आपण कसं काय हे करणार. तर ते बोलले की जरी हे असलं आपण भाड्याला पैसे भरतोयच आणि थोडंसं तू पण काहीतरी जॉब वगैरे पकडलास, काहीतरी काम केलंस तर दोघांचं मिळून थोडंसं हे होईल आणि भाड्याला भरतो ते पैसे थोडे त्याच्यात घालून आपण हे करू शकू, असं माझे मिस्टर बोलायला लागले म्हणलं. आता म्हटलं मी तर काम कुठं बघणार वगैरे असं माझ्या मनात यायला लागलं, तरी पण बघून येऊया म्हणून हे झालं. त्या दिवशी आल्यानंतर मी आईंना प्रार्थना केली म्हटल्या आणि 3-3.5 वर्षाची ती सेवा होती भजनाची, कुठलीही मी फक्त एवढंच मागत होते म्हणल्या आईंकडं की माझ्या मुलांना तेवढं चांगली हे होऊ दे, संगत लागू दे तुमची आणि तुमच्या चरणाशी येऊ देत आणि त्या मुलींसारखी माझी मुलं पण अगदी म्हणजे संस्कारी बनवू देत, असं मी त्याच्या त्या प्रार्थना ती प्रार्थना मी आईंकडं रोज करत होते म्हणल्या. पण तुम्हाला सांगू म्हणला इतका मोठा चमत्कार झाला. मी त्या दिवशी आले, यायला आम्हाला बरोबर भजनाचा टाईमच झालेलं होतं. येऊन मी भजन केलं, आईंना प्रार्थना केली, म्हटलं आई घर छान आहे हो आणि जर तुमची इच्छा असेल तर मला मिळालं तर खूप चांगलं होईल. म्हणजे कधी दुसऱ्या कुणाच्या जीवावरचं घर आहे ती एक गोष्ट वेगळीच असते. सासू सासऱ्यांच्या जीवावरचं जे तुम्हाला वारसा हक्कानं मिळाले ते गोष्ट वेगळी असते आणि तुम्ही स्वतः मेहनतीवर एखादी गोष्ट घेणं ती गोष्ट वेगळी असते. तर मी म्हटलं मला पण असं एखादं काहीतरी काम मिळालं, हे झालं तर बरं होईल वगैरे. आणि तुम्हाला सांगू म्हटल्या 8 दिवसात ही खटपट एवढी जे जोरात आणि मी नामस्मरण करायला लागले होते म्हणल्या. ज्यावेळेला माझे मिस्टर म्हणजे एका त्यांचे फ्रेंड आहेत त्यांच्याकडे गेले होते की मला थोडी मदत करेल का वगैरे. तसं थोडंफार आम्ही मुलांसाठी म्हणून सेविंग करून ठेवलेलं होतं, ते थोडं होतं, पण ते मुलांसाठी लागणारं होतं. आणि मग ते आणि मित्र वगैरे काही थोडीफार मदत करेल का वगैरे असं विचारायसाठी. तर मित्र वगैरे तर एवढी मोठी मदत कोण करणार नाही हे तर माहितीच आहे, पण तरीसुद्धा त्यांनी विचारावं म्हणून हे केलं. पण तरीसुद्धा आम्हाला वाटलंसुद्धा नव्हतं म्हणला कोण इतकी मदत करेल. पण आम्हाला तब्बल 6-6.5 लाखाची मदत आम्हाला बिनव्याजी मिळालेली होती म्हणला. बिनव्याज घेता त्यांनी 6-6.5 लाख रुपये आम्हाला आमची सगळी तजवीज झालेली होती म्हणला. आणि मला आश्चर्य वाटलं म्हणला. मी प्रार्थना करतच त्यांच्या घरी गेलेले होते. त्याच्यानंतर मी रोज जसं ते समजलेलं होतं रोज आईंना मी म्हणायची, आई तेवढं हक्काचं झालं तर खूप चांगलं होईल, तर असं म्हणायची. आणि तुम्हाला सांगू 3.5 वर्षाची ती सेवा होती आणि त्याचं ते फळ मिळालं म्हणला. 8 दिवसाच्या आत सगळ्या गोष्टी झाल्या म्हणल्या. आणि एक 15-20 दिवसात आम्ही स्वतःच्या घरात गेलो. मी स्वप्नात असल्यासारखं मला वाटायला लागलं. ज्या ताई होत्या त्या म्हणल्या, कसं असतंय बघा, मी तुमच्या आधीपासून आईंच्या मार्गात आहे, पण माझे कुठेतरी अजून भोग असतील किंवा काय काहीतरी हे असेल, अजून आम्ही स्वतःच्या घरात नाही गेलेलो, पण तुमची सेवा फळाला आली, तुम्ही लवकर स्वतःच्या घरी चाललाय असं त्या बोलल्या म्हणल्या. तुम्हाला सांगू म्हणल्या, गुरु मार्गात आणणारी व्यक्तीसुद्धा आपल्याला तितकीच महत्त्वाची असते. माझ्या घरानंतर अगदी 2 महिन्याच्या आत माझ्यापेक्षा मोठं त्यांचं घर झालं म्हणल्या. ते पण अगदी असंच माझ्या ह्याच्यासारखंच अगदी अचानकच त्यांना हे झालं म्हणल्या, ते घर मिळालं. पण त्यांना अगदी 3 BHK त्यांचं हे आहे म्हणल्या, घर आहे. एवढं मोठं घर त्यांना मिळालं. म्हणजे त्यांनी अगदी म्हणजे मला आधी घर मिळालं म्हणून त्यांना वाईट पण वाटलं नाही. ही त्यांची सगळ्यात मोठी भावना होती. आईंच्या मार्गात असल्यामुळं त्यांनी आईंचे तत्त्व पाळलेली होती की मला घर मिळालं म्हणून त्यांना त्यांच्या मनाला कितीतरी आनंद झालेला त्यांच्या चेहऱ्यावरून वागण्यावरून दिसला होता म्हणला.
आणि त्यांनी आईंचं म्हणजे आई माझे भोग असतील अजून बघा मला मिळाले नाही, पण तुमची सेवा फळाला आली असं ज्यावेळेला बोलल्या, मी म्हटलं एखादी दुसरी बाई असती तर तिला जेलसी झाली असती की माझ्या पाठीमागनं सेवा केली पण आईंनी तिला लवकर हे दिलं. पण त्यांनी म्हटल्या इतकं कौतुकानं माझ्या घराच्या पूजेलासुद्धा आम्ही छोटीशीच पूजा घातली म्हटल्या आणि माझ्या घराच्या पूजेला पण म्हटल्या त्यांनी म्हणजे हे घेऊन आल्या. आमच्या घरी पूजा वगैरे काय असलं चालत नाही म्हटल्या, पण आमचं आम्हीच घातली. तर ते पूजेच्या वेळेलासुद्धा ते सगळं घेऊन आलेल्या, ते गारवा वगैरे काय काय आणतात ना, तर ते लाडू वगैरे त्यांनी ते घेऊन आलेल्या होत्या म्हटल्या. आणि तुम्हाला सांगू इतक्या खुशीनं त्या हे करत होत्या की आईंनी बघा तुम्हाला स्वतःचा निवारा दिला. 2 महिन्याच्या आत म्हणजे आईंनी त्यांची पण ती परीक्षा बघितली असेल की तुझ्या पाठीमागनं हिनं सेवा सुरू केल्या आणि हिला लवकर हे मिळाले, तर तुला नंतर मिळाल्यावर तुझ्या वृत्तीत काय बदल होतोय काय? एवढ्या वर्षांच्या सेवेमध्ये आपलं मन जर पवित्रता मनामध्ये जर आली नाही तर त्याचा काही उपयोग नाही. हे आईंना दाखवायचं असेल आणि त्यांची जी मनाची पवित्रता होती, त्यांचं घर बघितलं तर इतकं सुंदर आहे म्हटला ताई, इतकं सुंदर. आणि त्यांनी मला आईंच्या मार्गात आणलं. आणि तुम्हाला सांगू म्हटला ते घर झाल्यानंतर 1-1.5 वर्षाच्या आत माझी मुलं आईंचं स्वतःहून माझ्या घरात आल्यानंतर करायला लागली म्हणला. म्हणजे माझी मुलगी वगैरे आपोआप तिला असं काही मी म्हणजे आधेमध्ये म्हणायची, पण असं मी रोजच मी मागं लागले किंवा मी त्यांना मारायला लागले, भांडायला लागले, ओरडायला लागले, असं काहीही न करता त्यांना आपोआपच वाटायला लागलं म्हटलं काही रिझन घडले असं काहीतरी किंवा असं काहीतरी झालं आहे आणि म्हणून माझी मुलं आईंचं करायला, असं काहीच नाही म्हटलं. पण आपोआप माझी दोन्ही मुलंसुद्धा आईंच्या मार्गात आलेली आहेत म्हटलं आता. आणि इतक्या ह्या 6 वर्षामध्ये आईंनी इतकं इतकं भरभरून दिलं म्हणला. मला कधी म्हणजे कधी पण असं वाटायचं की आपल्याला परत तिथं जावं लागणार आहे, पण आईंनी मला तिथं नाही हे केलं म्हणला. मला स्वतःचं हक्काचं छत दिलं आईंनी म्हणला, जिथं मी माझ्या पद्धतीनं आणि खूप चांगलं ह्या घरात आल्यापासून तर आईंच्या कृपेवर आम्हाला हे घर मिळालेलं आहे. आणि पहिल्यांदा माझ्या घराला म्हणल्या ज्या ताईंनी मला आणलं आईंच्या मार्गात, त्यांचे पाय लागले, त्यांनी घराला माझ्या ते काय आपण म्हणतो आंबील वगैरे ते हे करतात, ते सगळं थंड होण्यासाठी वास्तू जे करतात ते सगळं त्यांनी केलं. माझ्या घराला सगळ्यात पहिल्यांदा त्यांचा पाय लागला. हे ते पाय लागला तो आईंचा आशीर्वाद होता, आईंच्या कृपेनं त्या आलेल्या होत्या आणि त्यामुळे ह्या घरात आल्यापासून सगळं माझं चांगलं झालेलं आहे म्हणतात त्या. आणि मुलं आईंच्या मार्गात आलेली आहेत. अजून मुलाचा आगाऊपणा तसाच आहे, थोडंफार उद्धट आहे, पण आई लवकरच त्याला अगदी शिस्तबद्ध करतील. आणि मुलगी तर माझी खूप समंजस व्हायला लागलेली आहे म्हणतात, खूप समंजस व्हायला लागले. जसं हे घर झालं आमचं, जसं मी माझी सेवा 3.5-4 वर्षाची सेवा झाली, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आपोआप बदलत गेल्या म्हणल्या. सेवेत खूप ताकद आहे. फक्त आपण सारखं आपण म्हणतोय ना की ह्या ह्या गोष्टी मिळाव्या म्हणून सारखं आपण त्या गोष्टींसाठी मग ते कुठंतरी आपण इच्छापूर्तीसाठी आपण स्वार्थापोटी गुरूंना धरलं असं होतं आहे. तर स्वार्थ न मनात धरता हे चरण धरलेत ना तर माझं सगळं चांगलं होईल ही आशा मनात ठेवून सेवा जर केली ना तर ती सेवा खूप जास्त फळाला येते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे असं म्हणत होत्या ताई. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.